माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे खरोग्रंथ रत्नालका माई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी खंडेरायाचे गाणे म्हणत आहे. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळ्याने पाहू ग, खंडेरायाला डोळ्याने पाहू ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला रायाला पाहू ग, खंडेरायाला रायाला पाहू ग. हळदी कुंकू भांडार येळकोट येळकोट जय मल्हार, हळदी कुंकू भांडार येळकोट येळकोट जय मल्हार. फुल चरणावर जोडीने वाहू ग, फुल चरणावर जोडीने वाहू ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग. मार्तंड मल्हार देवाचा खंडेरायावर भानूचा, मार्तंड मल्हार देवाचा खंडेरायावर भानूचा. लगीन देवाचं देवाचं आपण लावू ग, लगीन देवाचं आपण लावू ग, डोळे भरून खंडेरायाला पाहू ग, डोळे भरून खंडेरायाला पाहू ग. चला जाऊ ग जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग. मेंढर चारत चारत गेला चंदनपुरात, मेंढर चारत चारत गेला चंदनपुरात. प्रेमसागरी आपण न्हाऊ ग, प्रेमसागरी आपण न्हाऊ ग. जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग. चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, चला जेजुरी जेजुरी जाऊ ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग, खंडेरायाला डोळे भरून पाहू ग. बोल खंडेराया की महाराज की जय, बोल खंडेराव की जय.